जय मुक्ताई. मुक्ताई वार्ता न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. लाखो वारकऱ्यांचे श्रद्धास्थान आणि आदिशक्तीचे पावनपीठ मुक्ताईनगरचं जुनं कोथळी येथील संत मुक्ताई मंदिर, जिथे पूर्णा नदीच्या पात्रात स्नान करण्यासाठी आणि तीर्थ प्राशन करण्यासाठी भाविक श्रद्धेने येतात. पण याच पवित्र घाटाचं पावित्र्य आज धोक्यात आलंय. धक्कादायक बाब म्हणजे मुक्ताईनगर ग्रामपंचायत असताना त्या काळात एका खाजगी येणेधारकाने महसूल व ग्रामपंचायत प्रशासनातील काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून निसर्गाच्या चक्रालाच आव्हान दिलंय. नैसर्गिक सांडपाण्याच्या नाल्याची दिशा चक्क बदलण्यात आली. जुनी जिनिंग आणि मेहतांच्या शेतामधून वाहणारा हा नाला वळवून त्याची जागा बळकावल्याचा गंभीर आरोप आता होतोय आणि या स्वार्थाचा फटका बसलाय साक्षात मुक्ताईच्या पावन घाटाला. शहराचं संपूर्ण सांडपाणी आता थेट मंदिरासमोरच्या पात्रात मिसळत आहे. यामुळे येथे प्रचंड जलपर्णी वाढली असून भाविकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. अनेक महिने उलटूनही प्रशासन सुस्त होतं, पण अखेर विधान परिषदेचे आमदार एकनाथ खडसे यांनी या प्रश्नात पुढाकार घेतला आहे. आमदार एकनाथ खडसे यांच्या माध्यमातून सध्या इथे पोकलँड ट्रॅक्टर आणि मजुरांच्या मदतीने ही जलपर्णी हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. स्वतः खडसे यांनी या ठिकाणी भेट देऊन तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पाहुयात या संपूर्ण प्रकरणावर आणि भविष्यातील कारवाईवर खडसे काय म्हणाले.
कोथळी मुक्ताईनगर तर मुक एक हे मुक्ताई मंदिराच्या जवळ असलेल्या हतनूर धरणाच्या बॅकवॉटरमध्ये गेल्या सात वर्ष झाले जलपर्णी मोठ्या प्रमाणावर वाढली. त्याला जलपर्णी काढण्यात आली नाही. यापूर्वी मी आमदार असताना सातत्यानं दरवर्षी हे जलपर्णी काढून इथलं पाणी साफ करायचो, पूर्णपणे पाणी साफ व्हायचं. दोन एक किलोमीटरपर्यंतचं पाणी या ठिकाणी स्वच्छ राहायचं आणि त्यामुळे मुलं या ठिकाणी यायचे, आंघोळी करायचे, भाविक या ठिकाणी यायचे, आंघोळी करायचे आणि मुलं तर फार मोठ्या प्रमाणावर पोहणं या ठिकाणी शिकले त्या कालखंडामध्ये. आणि अशा ठिकाणी सात वर्ष याच्याकडे दुर्लक्ष झालं आणि जलपर्णी मोठ्या प्रमाणावर वाढली आणि तेवढं पाणीही दूषित झालं आणि हे सारं जे ठिकाणी आहे तीर्थक्षेत्र म्हणून इथलं तीर्थ घेऊन जाणार जात असत ते आता बंद झालं. म्हणून यावर्षी आम्ही साऱ्यांनी मिळून प्रयत्न करून इरिगेशन डिपार्टमेंट असेल, आमचं कार्यकर्ते असतील, या सर्वांच्या मदतीने आता ही जलपर्णी काढण्याचा प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे. जलपर्णी काढायला सुरुवात केलेली आहे आणि अपेक्षा आहे की एक पंधरा वीस दिवसामध्ये हे संपूर्ण जलपर्णी या नोंद निघेल आणि पाणी या ठिकाणी स्वच्छ करता येईल. महाशिवरात्रीच्या यात्रेपर्यंत काही प्रमाणामध्ये काही भाग तरी याच्यामधून शुद्ध पाण्याचा झाला पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे.
परंतु दुर्लक्ष होत असल्यामुळे हे झालं. सात वर्ष झाले जलपर्णीकडे दुर्लक्ष झालं, सात वर्ष झाले या मंदिराकडे दुर्लक्ष झालं. या मंदिरासाठी पंधरा कोटी रुपये आधी मंजूर होते, नऊ कोटी रुपये सात वर्षापूर्वी येऊन गेले, पण सात वर्षामध्ये एक रुपया सुद्धा या जुन्या मुक्ताई मंदिरासाठी आला नाही. लोकप्रतिनिधींनी सुद्धा यामध्ये दुर्लक्ष केलं, त्यामुळे आज कळसाविना मुक्ताईचं मंदिर असं चित्र आज दिसत आहे आणि यासाठी सर्व नागरिक मोठ्या प्रमाणावर नाखुश आहे. हा प्रयत्न आमचा चालू राहील की मंदिरालाही निधी मिळावा आणि अशा स्वरूपाची जलपर्णी दरवर्षी होणार नाही याची काळजी आम्ही सगळे मिळून घेऊ. सरकार काही करत नसेल तर समाजसेवी संस्थांच्या माध्यमातून करण्याचा आम्ही प्रयत्न करू.